कदम आज कदम आज कदम महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपदे अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं पुरंदर कन्या या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. पण त्याआधी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर आपण या चॅनेलवरती ट्रॅव्हलिंग व्हिडिओ, प्राचीन मंदिरे, महाराजांचे गडकिल्ले, डेली लाईफ अपडेट्स आणि त्याचबरोबर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ यांसारखे नवनवीन व्हिडिओ टाकत असतो. त्यामुळे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या आपल्या व्हिडिओला. एकोणीस फेब्रुवारी म्हटलं तरी आपल्या सर्वांच्या मनात एकच व्यक्तिमत्व येते, ते म्हणजे शिवरायांची शिवजयंती. शिवजयंती हा उत्सव आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर साता समुद्रापलीकडे देखील तेवढ्याच जोमात साजरा होतो. आणि का नाही होणार, व्हायलाच पाहिजे, कारण त्याला कारणही तसंच आहे. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एक तारा चमकला आणि त्या लखलखणाऱ्या ताऱ्याने संपूर्ण ब्रह्मांड हादरवून सोडले. आपल्या राजाच्या शिवजयंतीची वाट आपण सर्वजण वर्षभरच पाहत असतो आणि मोठ्या उत्साहात ती साजरी देखील करतो. ही शिवजयंती साजरी करण्यासाठी आज आम्ही जात होतो पुरंदर किल्ल्यावरती. जाताना सासवडमधील या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये महाराजांच्या स्मारकाचे म्हणजेच साक्षात महाराजांचे दर्शन घेऊन आम्ही वाटेला लागलो. वाघाची ढाल आणि गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूची गर्दन, असेच असावे मावळ्याचे वर्तन, हीच आपल्या राजाची शिकवण. रस्त्यावरून जाताना खूप सारे शिवभक्त हातामध्ये भगवा आणि त्याचबरोबर अखंड तेवणारी ज्योत पळवत घेऊन जाताना दिसत होते. आता ही अखंड तेवणारी ज्योत म्हणजेच शिवप्रेमी कोणत्याही एका किल्ल्यावर जातात व त्या किल्ल्यावरून ही अखंड ज्योत किंवा मशाल पेटवून आपल्या गावापर्यंत म्हणजेच वेशीपर्यंत पळत येतात.
ज्यांच्या हातामध्ये ही ज्योत असते तो व्यक्ती अनवाणी प्रखर उन्हात किंवा लोकांच्या म्हणजेच सर्व लोकांच्या पुढे चालत किंवा पळत असतो व बाकी लोक त्याच्या मागोमाग असतात. घरी येईपर्यंत ही ज्योत अखंड चालू ठेवली जाते. यामागे महाराजांना आदरांजली वाहणे व आपल्या महाराजांबद्दल मनामध्ये प्रेम, आदर तसेच त्यांच्या विचारांची ज्योत ही अशीच अखंड पिढ्यानपिढ्या चालत राहील हाच यामागचा मुख्य उद्देश असतो. वाटेवरून जाताना दुपारच्या कडक उन्हात सुद्धा लांबून दिसणारा हाच तो शौर्यवंत पुरंदर. ज्या मातेने या मातीत या मातीच्या रक्षणासाठी शिवाजी महाराजांसारखा पुत्र घडविला अशा राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ आणि ज्या पुत्राने आपल्या मातेच्या शिकवणीची शिदोरी आणि या मातीच्या उपकारांची उधारी फेडण्यासाठी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली अशा हिंदवी स्वराज्याचे संस्थापक म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तीनशे पंच्याण्णववी शिवजयंती. ज्या छाव्याने हे स्वराज्य स्वतःच्या खांद्यावरती झेललं, पेललं, पुढे नेलं आणि वेळप्रसंगी आपले प्राणही त्यागले, परंतु स्वाभिमान मात्र गमावला नाही, असा स्वाभिमानी छावा शिवपुत्र शंभूराजेंच्या जन्मभूमीने पावन झालेला असा हा पुरंदर किल्ला. आणि त्याच शंभूराजांचे व आपल्या संपूर्ण हिंदवी स्वराज्याचे आधारस्तंभ असणाऱ्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णववी जयंती आज आम्ही या पुरंदर किल्ल्यावर साजरी करायला आलो. आल्याबरोबर समोर दिसले खूप साऱ्या गाड्या पार्किंगमध्ये पार्क केलेल्या होत्या, म्हणजेच आज खूप लांबून लांबून मंडळी इकडे आले होते. पुरंदर किल्ल्यावरती एंट्री करण्याआधी या ठिकाणी आपल्याला आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा कोणतेही एक ओळखपत्र लागतेच. त्यानंतर इकडे फुल इन्फॉर्मेशन द्यावी लागते, त्याशिवाय आपल्याला आतमध्ये एंट्री मिळत नाही. रोज इकडे एवढी गर्दी नसते, परंतु आजच्या महाराजांच्या जयंतीमुळे इकडे खूप गर्दी होती. फोर व्हीलर आतमध्ये पार्क केले जातात आणि टू व्हीलर बाहेरच पार्क करावे लागतात. ही जागा आर्मीच्या हातात गेल्यामुळे सर्व इन्स्ट्रक्शन्स फॉलो करणे कंपल्सरी आहे. मग आम्ही निघालो महाराजांच्या दर्शनाकडे. चार पावलांवरती पुढे आल्यावरती आपल्याला दिसते हे दत्त मंदिर.
या ठिकाणी पाया पडून आम्ही पुढे येऊन पोचलो ते मुरारबाजी देशपांडे यांच्या स्मारकापर्यंत. अशा या थोर मावळ्यांच्या सोबतीनेच मिळून आपल्या राजांनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न सत्यात उतरवले आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका या महान मावळ्यांचीच आहे. त्यांनी आपल्या स्वराज्यासाठी व राजांच्या शब्दासाठी प्राणाची देखील आहुती दिली. त्यातीलच हा एक वीरयोद्धा म्हणजेच शूरवीर मुरारबाजी देशपांडे यांना मानाचा मुजरा करून आम्ही पुढे निघालो. आज जवळजवळ तीनशे पंच्याण्णववी शिवजयंती आपण साजरी करतोय.
हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
म्हणजे याचा अर्थ आज जवळजवळ तीनशे पंच्याण्णव वर्ष पूर्ण होऊन देखील आपण त्यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. म्हणजेच त्या राजाने नक्की तुमच्या आमच्यासाठी असं काय केलं असेल की ज्यामुळे आपण साडेतीन शतकांच्या वर होऊन देखील त्या अवाढव्य कीर्तिवंत माणसाला मानतो आहोत. तीनशे पंच्याण्णव म्हणजे विचार करा ना, किती मोठा काळ लोटला आहे. पण आपल्यापैकी एकाला जरी आज आपल्या खापर पंजोबांचं नाव विचारलं ना तर सांगता येणार नाही. फक्त आजोबा पंजोबा बस इथपर्यंतच आपण आपल्या स्वतःच्या रक्ताच्या माणसांना देखील ओळखू शकतो. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जर घेतलं, ज्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी तीनशे पंच्याण्णव वर्षांपूर्वी शिवनेरी किल्ल्यावर झाला आहे, तरीसुद्धा या ताऱ्याचं नाव तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. हे शिरशिरांपर्यंत हृदयांपर्यंत पेटवून उठण्यासाठी हा शिवजयंतीचा उत्सव आपण साजरा करतो. शंभर ते दीडशे वर्षांपूर्वीच्या पिढीतील रक्तांच्या माणसांचं नाव पण आपण सांगू शकत नाही, पण शिवाजी महाराज हे नाव जरी आपण ऐकलं ना तरी आपलं रक्त सळसळतं, सळसळणारं रक्त उसळतं आपल्या धमन्यांमधून आणि नसानसांमधून वाऱ्याच्या वेगाने ते वाहायला लागतं. ही ताकद आज साडेतीनशे वर्षांनंतरही ज्या नावामध्ये आहे ना, ते नाव म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज.
वीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर.
समोर आल्यानंतर ना वाटेमध्ये एक छोटेसे पण सुंदर असे शिवमंदिर लागते, त्या ठिकाणी नक्की भेट द्या.
अलीकडच्या काळातच पुरंदरच्या पायथ्याशी म्हणजेच बालेकिल्ल्याच्या पायथ्याशी छोटेसे गार्डन बनवलेले आहे, त्याला किल्ले पुरंदर असे नाव देण्यात आलेले आहे. त्यानंतर ज्या लोकांना गडावरती चढून जायचे आहे म्हणजेच किल्ल्यावरती जायचे आहे त्यांना इथे मोबाईल आणि कॅमेरा जमा करावा लागतो. मोबाईल आणि कॅमेरा वरती नेण्यासाठी अलाउड नाही आहे. त्यानंतर आम्ही आलो शंभूराजांच्या स्मारकाजवळ. इथे त्यांच्या चरणी नतमस्तक झालो. इथे या भावाने खूप छान अशी शिवगर्जना करून महाराजांना आदरांजली वाहिली.
आजचे कदम, आजचे कदम, आजचे कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपदे अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. निश्चयाचा महामेरू वंशजनाची आधारू युवराज छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. हर हर हर.
सध्याच्या काळात छत्रपती शिवाजी महाराज हे एकाच जातीचे धर्माचे राजे होते असे चित्र तयार केले जात आहे. परंतु आपला राजा हा कधीच जातीभेद करणारा नव्हता. त्यामुळेच तर त्यांना अठरा पगड जातीचा राजा असे म्हटले जाते. आपला राजा कोणत्याही धर्म किंवा जातीविरुद्ध नसून तो फक्त अन्यायाविरुद्ध होता. त्यामुळे कोणाला ही गोष्ट माहिती देखील नसेल. अरे त्या पाकिस्तानमध्ये देखील आमचा राजा कसा असावा यावर धडा शिकविला जातो. एवढंच काय तर सावता समुद्रापलीकडे देखील आपल्या महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून इतिहास दाखविला जातो. पण आमचं दुर्दैव असं की आमच्याकडे शिवरायांचा इतिहास हा खरा आहे की खोटा यावर देखील आक्षेप घेणाऱ्या अवलादी अस्तित्वात आहेत. आणि यातूनच आपणच ठरवतो की महाराज हे मुस्लिमांचे विरोधक होते. अरे असं असेल तर मग त्यांच्या तोफखान्याचा प्रमुख कोण होता? इब्राहिम खान. महाराजांच्या आरमाराचा प्रमुख कोण होता? सिद्धी हिलाल. शिवाजी महाराजांचा पहिला सरसेनापती म्हणजेच पायदळाचा पहिला सरसेनापती कोण होता? नूर खान. महाराजांच्या सोबत आग्र्याला गेलेला मदारी मेहतर. शिवाजी महाराजांचा एकमेव वकील काजी हैदर आणि आपल्या राजांचे त्या काळातले केवळ एकमेव चित्र रेखाटणारा चित्रकार मीर मोहम्मद.
आणि याहूनही अधिक मुस्लिम बांधव महाराजांच्या स्वराज्य उभारणीसाठी कार्यरत होते. तर विचार करा, आपले राजे हे जातीभेद करणारे होते का? या सर्व गोष्टी आपणच रचतो. स्वतःला मराठी असल्याचा गर्व असेल तर महाराजांच्या या आदर्शाला का गालबोट लागतो कोणास ठाऊक. सर्वप्रथम आम्ही या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेतले. वरती दुपारचे रणरणते ऊन होते आणि पायांना देखील खूप चटके बसत होते. मग आमच्या शंभूबाळाने नतमस्तक होऊन महाराजांना वंदन केले. त्यानंतर आम्ही शंभूराजांचे दर्शन घेण्यासाठी वरती निघालो. इकडे बाहेर महाराजांची छान अशी खूप मोठी मूर्ती ठेवलेली आहे, तिथे देखील दर्शन घेतले. मग आम्ही निघालो शंभूराजांचे दर्शन घेण्यासाठी. आतमध्ये आल्याबरोबर सुरुवातीला शंभूराजांच्या मूर्तीचे दर्शन घेतले. या जागेवरती खूप छान असा संग्रहण हॉल तयार केलेला आहे. या ठिकाणी खूप साऱ्या किल्ल्यांचे तसेच वीर योद्ध्यांचे फोटो व त्यांची माहिती देखील लावलेली आपल्याला दिसते. त्यांचे कार्य असे खूप साऱ्या गोष्टी इथे आपल्याला पाहायला मिळतात. तसेच या जागेवरती मराठ्यांनी उंबरखिंडीच्या लढाईत वापरलेले भाले आणि मराठा धोप तलवार यांचे देखील संग्रहण केलेले आपल्याला पाहायला भेटते. यावरती डिटेलिंग व्हिडिओ आपण नंतर बनवूयातच.
छत्रपती शिवाजी महाराज या नावानेच अंगावरती शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. बारा महिने, अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त आणि फक्त एकच शिवबा. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरी प्रकटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. अशा या माझ्या राजाला शिवजयंतीच्या निमित्ताने त्रिवार मानाचा मुजरा. अशा प्रकारे आम्ही आमची शिवजयंती साजरी केली. संपूर्ण महाराष्ट्रातही महाराजांची जयंती तशी उत्साहातच साजरी होते. प्रत्येकजण प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धतीने महाराजांची शिवजयंती साजरी करण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी आयुष्यभर जनतेच्या कल्याणाचा विचार केला, स्वराज्य निर्मितीसाठी आयुष्य वेचले, राजमाता जिजाऊ यांच्या संस्कारांचे पालन केले, भवानी मातेची आराधना केली, महिलांचा आदर केला, त्याचप्रमाणे प्रत्येकाने शिवरायांचे हे गुण स्वतःच्या अंगी भिनवणे म्हणजेच शिवरायांना दिलेली खरी मानवंदना ठरेल. आणि त्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांची खरी शिवजयंती साजरी होईल. तर मंडळी, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर कमेंट्समध्ये महाराजांबद्दल दोन शब्द लिहायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.